खेळा आलते बाई. ती चष्मेवाली होती की नाही. पोरगं लय देखणं आहे, नाकावर तोंड आहे. खाली बघ, खाली बघ, खाली बघ. पोरगं लय देखणं आहे, नाकावर तोंड आहे. काय सांगायचं मावशी, मुडद्यानं आमच्या घराला वाट पाडली होती. चार चार दिवसाला यायचं, पप्पाला म्हणायचं, काय बी करा, काय बी करा, पण तुमची एवढी सोडू नका. तर काय झालं, आमचं बी म्हातारं बाहेर आणि मुडद्यानं माझं वाटोळं वाटोळं केलं. आई बापाने बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्यानं.
आई बापानं बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्यानं.
बापाने बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या
आणि बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्यानं.
त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं,
त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
बापाने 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 बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला.
आणि बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
माझा नवरा म्हातारा, माझा नवरा म्हातारा, म्हातारा
हो का इथं आहे, हो का इथं आहे.
तो म्हातारा. मावशी म्हातारपणी करतोय नाना तारा. काय सांगायचं मावशी, लाटणं म्हण नको, बेलणं म्हण नको, हलत्यानं हलत्यानं मारत्यात आव. तसा मुर्दा चांगला आहे का मला पिक्चर बघायला सुद्धा नेतोय. तसं चांगली आहे ती बरं का. लग्न झाल्यापासून बघती मोड केसे घरा मावशी, ती बी भूकंपाच्या आधी ढासळली. मोड केसे घरानं तुटकेचं छप्पर. मी म्हणती भादव्याच्या महिन्यात घरात गण गौराई बसवीन म्हणलं, म्हणजे काय टक्कलवर बसलोय. घरासारखं देवाला देव घर नाही मला दाखला.
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई,
दादला नको बाई मला नवरा नको ग बाई,
दादला नको बाई मला नवरा नको बाई,
दादला नको ग बाई मला नवरा नको बाई.
दादला नको ग बाई मला नवरा नको बाई.
घरी मात्र जोंधळ्याची भाकर मावशी, आंबाड्याची भाजी, वरी तेलाची धार सुद्धा नाही हवं. ही साडी सुद्धा मला दिंडीतून दिली म्हणून मावशी मी कुठं चार माणसं तर आली. नाहीतर लग्न झाल्यापासून घरी गाऊन रोज बसते या तोंडाकडे बघायला मुडद्याला लाज वाटत नाही आली. खाली बघ, खाली बघ, खाली बघ, कसाच बघतोय आधी का. लग्नात एक मावशी फुटका तरी नरी बांधायचा होता की तेव्हा एक लग्नात साडी घेतली, रोज तीच पिळावी तीच नेसावी, तीच पिळावी तीच नेसावी. मावशी ह्यांच्या त्रासात त्रासात, अव ह्यांच्या त्रासात त्रासात मावशी मी 4 वर्षात आंघोळ सुद्धा केली नाही.
मग काय करतेस?
रोज आंघोळीच्या चार चार गोळ्या घेते. बघा किती कुमार दिसतात.
होय होय होय,
यांचा वर जरी पेला तर 1.5 किलो कोणी तो बाहेर.
खरंच नाही काय.
बघा त्यांच्या तोंडाकडून आमच्या लग्नाला किती वर्ष झाले.
किती वर्ष झाली?
आमच्या लग्नाला का नाही, जवळजवळ 375 वर्ष झाली.
हा. अहो.
दिवसांदिवस मी म्हाताऱ्याची तरणी होऊ लागली आणि ह्यांचा लागलाय कदेल बदकायला. फाटकेच लुगडे तुटकीच चोळी, नाता घालीन म्हणलं शिवायला दोरा नाही मला दाखला. नको बाई मला नवरा नको बाई.
दाखला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दाखला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. का ग, का ग, का ग? अरे का ग, का ग, का ग? दाखला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दाखला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. आता दाखला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
मावशी, मी जर कुठं चार बाहेर गेली तर बायकांनी म्हणायचं, ताईसाब नाव घ्या, ताईसाब नाव घ्या, ताईसाब नाव घ्या. मुडद्याचं नाव सुद्धा घेऊ वाटत नव्हतं अहो. पण आता एवढ्या लांब आली या वारीसाठी सर्व बसलेल्या आमच्या दिंडीतल्या माता मावल्याचा मान राखते. बस खाली तो काय
या.
किती बघा आता बघू विचारून असं. हा हा टडंग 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 चल द्या, चल द्या उभ्या. हा चल लांबवर. हा वा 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 वा. चला चला मावशी. हा हा तू कसा भेल व आजी बी ना तो बेलोय. हा, बसा बसा बसा. नग नग चालला हा जाऊ.
नवरा नको ग बाई, दाखला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. आता दाखला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दाखला नको बाई, नवरा नको बाई.
मावशी, मी जर कुठे चार बाहेर गेली तर बाईक हा आजी म्हणल बघा, ना तू जरा शांत बस बाबा, जरा भारूड चाललाय, कामा करून ये. चला चला मावशी, मी जर कुठे चारा बाहेर गेली तर बायकांनी म्हणायचं, ताईसाहेब नाव घ्या, ताईसाहेब नाव घ्या, ताईसाहेब नाव घ्या. मुडद्याचं नाव सुद्धा घेऊ वाटत नव्हतं अहो. पण आता एवढ्या लांब ना दिंडीतल्या मान राखते, दिंडीतल्या महिला मंडळाचं त्यांचं नाव इथंच नाव घेते आणि ह्यांना इथंच सोडची ती घटस्फोट. घेऊ का मग नाव?
घ्या ना.
घेऊ का नाव? ऐका, नाव घेते.
घ्या की.
रामभाऊ बरोबर पिक्चर बघायला गेले सायको, रामभाऊ बरोबर पिक्चर बघायला गेले सायको. आणि श्यामरावांचं नाव घेते, गणपतरावांची बायको.
ए आणखी ना.
काय म्हणला?
आणखी होय.
तुझे मित्र आहेत का ते? तरी वाटलंच मोडू द्या तुझ्या कलर वरून. तुझीच मावशी दिसते हा. ऐका नाव घेते, ऐका नाव घेते मावशी, ऐका नाव घेते.
हा.
परवा झाली वटपौर्णिमा, परवा झाली वटपौर्णिमा, पण सुरू झाला ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्याचा सण. परवा झाली वटपौर्णिमा, पण सुरू झाला ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्याचा सण. साखरे बाबा, तुमच्यासाठी काही पण.
हा. हे आणखी ना.
काय म्हणला?
आणखी.
खाली बसून चांगला काढ. ऐका नाव घेते. मुंबईला पडला पाऊस, मुंबईला पडला पाऊस, त्या तरटे वस्तीमध्ये आला सडाका. मुंबईला पडला पाऊस, त्या तरटे वस्तीमध्ये आला सडाका. आमच्या कारभारीला उठला मर्यायचा कडाका. 2020 झाला होता IPL मधलं नाव घेते ऐक.
बर.
विराटच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, रोहित शर्माच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, आमच्या सिस्टीमवाल्याचं नाव घेते चार गडी राखून. सुरतीचे मोती, सुरतीचे मोती गुलधाव सोने, या राज्यातले नाही, नाही रे नाही. सगळ्या आड्या म्हणतात बाई चांगली धंदाकडे दिसती या. आमच्याच इथं वस्तीवर आली, आमच्याच दिंडीत आली, आमच्याच दिंडीतला केला, आमच्या हितला केला आणि खुशाल म्हणते नवराच नको. पण मावशी, मावशी तुम्हाला ठाऊक असेल किंवा नसेल, पण मला सोन्यासारखे 17-18 लेकरं झाली बघा.
कोणाचं?
किती आहे का आमचं? ये ग बाई, ये बाई, ये ये. सुरतीचे मोती गुलधाव सोने, या राज्यातले नाही. ऐका मावशी, माझ्याकडे लक्ष द्या, चला ऐका. भारूड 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 म्हणलं आला बघा तेवढं. ये ये हा.
लय चिटकू नका, हात काय कशाला बाई कोण उठून आले पिंट्या मावशी कसा बाबळीच्या खोडावर बसले आणि बसला. जणू काय छोट्या हातीत बसलाय. हा, कसा आहे मावशी शाहरुख खान? पुढे बघ. कसा आहे?
अगं माय.
पोर इथं चांगलं रान आणलंय. नाव सांगा की. झाला बरोबर आहे. ए पिंट्या म्हणल्यास एवढा फायदा आहे. कोणाकडून मिळालं? बघ गुप्तदान असेल. हात खाली कर की जरा लई पुढे बघ मावशी, कसा आहे शाहरुख खान? अरे शत्रुघ्न सिन्हा, आख्या सोहळ्यात नाही एवढा देखना. कसा आहे मावशी खोबऱ्याचा गुंड? कसा आहे गुलाबजाम?
एकच नंबर.
पिंट्या पिंट्या म्हणलं का नाही तो म्हणायचं मला आव ग मम्मी.
हा,
काय म्हणायचं? हा, बाबांकडून सुद्धा 501 रुपयाचं बक्षीस मिळालं. ते म्हणजे बाया तुझं पोरगं लय जरा खराब झाले, त्याला 1 किलो गोळी पेंड, 1 किलो खपरी पेंड, एक मकाच्या बारड्याचं पोतान, पुढल्या वर्षी टणटणीत जा. पिंट्या आव ग मम्मी म्हण.
आओ का मम्मी.
पेटी लागली. चल चल चल, मावशी हसायला. टाटा कर, टाटा कर मावशीला. त्याचं वय किती असेल?
किती आहे?
आता शिक झालाय 1.25 महिना.
बर,
नाही तर बास सुद्धा घातलं नाही. का चालायचं?
झाला की.
पहिल्या दिवशी फिल्मा दरबारी आला जन्माला बाळ शाहरुख.
आला जन्माला बाळ शाहरुख, आला जन्माला बाळ शाहरुख.
बाळ जातोया अशोक सराफ.
बाळा जुडे दो ए बाळा जातो या अशोक सराफ बाळा जुडे दो, बाळा जातो या अशोक सराफ बाळा जुडे दो. काय झालं?
मला वाटलं घाबरून बोललं की खळीला येता परसुबाळ म्हणती येडू काय, त्याला म्हणती येडू काय, माझं चकुल हाय, माझं पाहुणं हाय, माझं सोनं हाय, माझी
माझं छकुल हाय, माझं पान हाय, माझं बाळ हाय, माझं.
व्हायला येता पैसू भक्ती मिळू काय, व्हायला येता पैसू भक्ती मिळू काय, माझं छकुल हाय, हाय, माझं
बस बस. तर ऐका, सुरतीचे मोती, सुरतीचे मोती गुलधाग सोने या राज्यातले नाही. ऐका मावशी, भारूड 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 म्हणलं, भारूड म्हणलं की सोंग ढोंग्या दृष्टिकोनातून पाहायला येतात. भारूड म्हणलं, मावशी माझ्याकडे लक्ष द्या, भारूड म्हणलं काहीतरी आपल्याला मनोरंजन पाहायला मिळतं, काहीतरी आपल्याला हसायला मिळतं, या दृष्टिकोनातून पाहायला येतात. पण मावशी, ओ मावशी माझ्याकडे लक्ष द्या, ओ बोलणाऱ्या मावशी, ओ इकडे लक्ष द्या, ओ इकडे लक्ष द्या. ऐका, सोंग ढोंग्या दृष्टिकोनातून पाहायला येतात, पण मावशी हे नाथांचं भारूड आहे. ऐका ऐका ऐका, हे नाथांचं भारूड आहे. श्री संत एकनाथ महाराजांचा भारूड लिहिण्याचा एवढाच अट्टहास होता. ऐका, एवढाच उद्देश होता की बाबा या लोक मनोरंजनाच्या माध्यमातून, या मनोरंजनाच्या माध्यमातून कसा माणूस परमार्थाकडे खेचला जाईल, त्याला परमार्थाची आवड कशी निर्माण होईल, त्याला योग्य दिशा कशी मिळेल आणि माणूस म्हणून कसा जागा होईल, बाबा ह्याच्यासाठी भारूड लिहिलं. तर मग मावशी भारूड म्हणजे काय, लक्ष देऊ नका. भारूड म्हणजे काय? भारूड म्हणजे बहुरूढींचं दर्शन म्हणजे भारूड. कळालं तर मावशी भारूड आहे, कळालं तर भारूड आहे, नाही तर 84 लक्षणीचा गरुड माणसाच्या पाठीमागे लागल्याशिवाय राहणार नाही. लक्ष देऊन ऐकलं तर भारूड कळतं, लक्ष देऊन ऐका, कळालं तर भारूड आहे, नाही तर आंब्याच्या झाडाला कसं बेरोड लागतं तसं जीवाला बेरोड आहे. हा, लक्ष देऊन ऐका. आता एकनाथ महाराज म्हणतात की बाबा मला दादला नको. तर मावशी कोण दादला म्हणजे काय? दादला म्हणजे नवरा. लक्ष देऊन ऐका, दादला म्हणजे नवरा, पण कोणता नवरा नको? आपल्या देहातील षडविकार, काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार या षडविकारापैकी काम नावाचा दादला नको. श्री संत एकनाथ महाराज या भारुडामध्ये सांगतात. म्हणून काय सांगतात? एका जनार्दनी समरस झाले, तो रस येथेची नाही. आणि पुन्हा मग मला ऐका, कोणता रस नाही? तर लावणी मृदंग, श्रुती टाळ घोष आणि सेव ब्रह्मरस, तो रस येथेची नाही.
आवडीने
आणि पुन्हा मग मला म्हणायचं, दादा मला दादला नको देते सोडून, दादा मला नवरा नको देते सोडून.
दादा मला दादला नको देते सोडून, दादा मला नवरा नको देते सोडून, दादा मला दादला नको देते सोडून, दादा मला नवरा नको देते सोडून.
दादा मला दादला नको देते सोडून, दादा मला नवरा नको देते सोडून, दादा मला दादला
नको देते सोडून, दादा मला नवरा नको देते सोडून.
देते सोडून दादला देते सोडून,
देते सोडून, दादा देते सोडून,
देते सोडून दादला देते सोडून,
देते सोडून, दादा देते सोडून, दादला नको देते सोडून, दादा मला नवरा नको देते सोडून, ए दादा मला दादला नको देते सोडून, दादा मला नवरा नको देते सोडून सोडून.
दादा मला एकनाथ महाराज म्हणतात की बाबा मला कामरूपी मला नवरा नको, कामरूपी बाबा मला दादला नको. पण मावशी मी का दादला नको म्हणते, लक्ष देऊ नाही का? किती दिवस झाले गेलता मुरडा फिरायला? ह्या सप्त्यावर त्या सप्त्यावर त्या सप्त्यावर त्या हप्त्यावर, त्याला बुका लाव, त्याला बुका लाव, बुका लावायच्या घरी काय बायाने का बुका खाऊन मरायचं होय? मी म्हणलं तसाच बुका लावी थेट या पंढरपूरच्या खाली आपली इकडं तुळजापुरात लावून जाऊन कुकू लावून तरी जगती. आई राजा
उधे उधे.
अनादि निर्गुण प्रगटी माय भवानी, महिषासुरमर्दना लागुनी, तापाची करावया झाडणी, भक्ता लागी तो पावसे निर्वाण, आईचा जोगवा
भवानी. लागोनी. झाडणी. निर्वाणी. जोगवा मागे.
ऐसा जोगवा जोगवा मागी, ऐसा जोगवा जोगवा मागी,
ए जोगवा जोगवा मागीन.
ऐसा जोगवा जोगवा मागी,
पैठ सारोनी माळ मी घालीन,
पैठ सारुनी माळ मी घालीन.
हाती बोधाचा झेंडा मी घेईन,
हाती बोधाचा झेंडा मी घेईन.
भेदरहित वारीसी जाईन.
आईचा जोगवा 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 मागीन, आईचा जोगवा जोगवा मागीन,
आई राजा.
उदे उदे.
नवविध भक्तीच्या करीन नवरात्रा पोटी निराकार मागीन ज्ञानपुत्रा धरीन सद्भावी अंतरीच्या मुद्रा दंभ सासऱ्या सांडीन पात्रा. महिला मंडळ भरपूर आहे बरं का मावशी. कुठे बी गेलं कार्यक्रमाला मावशी, कुठे बी जाऊ द्या, धार्मिक कार्यक्रमाला पुरुषापेक्षा 10 तरी टक्के आमच्या महिला मंडळाची संख्या, माता माऊल्याची संख्या बाबा जास्त असते. त्याचं कारण आहे 60% आरक्षण कुठे बी जाऊ द्या, महिला मंडळांना जाऊ द्या.
महिलांना.
हा, महिला मंडळ असतं म्हणून सर्व महिला मंडळांनी जोबा वाढायचा. ज्यांच्यापाशी असेल त्यांनीच, कुणाला सुट्टी नाही. ज्यांच्यापाशी नसेल त्यांनी शेजाऱ्याने कोण उसना घेऊन वाढायचा, पण जोबा वाढायचा. जर मावशी जोबा वाढला नाही, उद्या सकाळी डोक्यात वा होत्या.
हा
पुरुष मंडळ सुट्टीच नाही. देवाचा बी न्याय घेशी तेव्हा ऐसा असशी.
येशी उदार.
एका हातानं धर्म केला तर दोन्ही हाताला देणारा तो परमेश्वर आहे. म्हणून सगळ्यांनी जोबा काढायचा. कुठे गेलं? रामा जीव धोसरला तुला पाह्याला अंबाबाई, तुझ्या विना ग जीवनाला माझ्या अर्थ ग नाही. वर्ण वर्ण माया लावू नको ग वेला, वर्ण वर्ण माया लावू नको ग अग अंबाबाई सोडून जाऊ, अंबाबाई सोडून जाऊ नको, अंबाबाई सोडून जाऊ नको.
वर्ण वर्ण माया लावू नको ग, वर्ण वर्ण माया लावू नको ग, अंबाबाई सोडून जाऊ नको ग, अंबाबाई सोडून जाऊ नको ग, अंबाबाई सोडून जाऊ नको,
आहा. वर्ण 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 हा वर्ण माया लावू नको ग, वर्ण वर्ण माया लावू नको ग अग अंबाबाई.
सोडून जाऊ नको ग, अंबाबाई सोडून जाऊ नको ग, अंबाबाई सोडून जाऊ नको ग.
क्या बात है. सुन्या सुन्या ग वाटे दिशा मला काही, तुझ्या विना ग जीवनाला अर्थ नाही.
तुझ्या विना ग जीवनाला अर्थ नाही, तुझ्या विना ग जीवनाला अर्थ नाही.
सुन्या सुन्या ग तेहतीस मला ताई, तुझ्या विना ग जीवनाला अर्थ
हे तुझ्या विना ग जीवनाला अर्थ नाही, तुझ्या विना ग जीवनाला अर्थ नाही.
संकटाला माझ्या धावून ये ग, संकटाला माझ्या धावून ये ग.
अगं अंबाबाई सोडून जाऊ नको, अगं अंबाबाई सोडून जाऊ नको, सोडून जाऊ नको, अगं अंबाबाई सोडून जाऊ नको, अगं अंबाबाई सोडून जाऊ नको, अगं अंबाबाई सोडून जाऊ नको.
आई आई राजा
उधे
पूर्ण बोधाची भरीन मी परडी, अशा तृष्णेच्या पाडी न भरडी. मनोविकार करीन कुरवंडी आणि अद्भुत रसाची परिणमी भुरडी. आता साधनी झाले मी निसंग, विकल्प नवऱ्याचा सोडिला संग. काम क्रोध हे झोडिले मग आणि केला मोकळा मार्ग हा सुरंग. आई राजा
उधे उधे
पापनीला पा हे महा मग नयनाच्या हिन्यात माझा मल्हार दडला. की मग काळजावरती दगड ठेवून म्हाळसा विचार करी, तुम्हा विना देवा सोन्याची ती सुनी सुनी जेजुरी. जीवलगा मल्हारी मल्हारी
जीवलगा मल्हारी मल्हारी, जीवलगा मल्हारी मल्हारी.
ठेवून
म्हाळसा विचार करी, तुम्हा विना देवा सोन्याची ती सुनी सुनी जेजुरी. जीवलगा मल्हारी मल्हारी, जीवलगा मल्हारी मल्हारी.
काय कमी पडलं माझ्या प्रेमामध्ये सांगा, तुमचा न माझा या चरणीचा.
हो, तुमचा न माझा या चरणीचा धागा, तुमचा न माझा या चरणीचा धागा.
केली थोडी खंत तुम्ही का हो केला रागा, तुमच्या चरणाशी द्यावी थोडी जागा.
तुमच्या चरणाशी द्यावी थोडी जागा, तुमच्या चरणाशी द्यावी थोडी.
तुम्हा भूक लागली शिरीन त्यावर कोण साथी धरी, मी कमाई करीन कोण इच्छा करीन पुरी.
जीवलगा मल्हारी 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 जीवलगा
आ रामा
मल्हारी
ए आ आ आ.
जीवलगा मल्हारी मल्हारी.
आईचा जोगबा.
आईचा जोगवा तुका.